भारतीय बौद्ध महासभेच्या दौंड तालुका आणि शहर शाखेच्या वतीने यावर्षी मोठ्या प्रमाणात वर्षावास कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचा हा समारोप समारंभ आज दौंड येथे संपन्न होत आहे. या निमित्ताने संस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी समाज टीव्हीशी बोलताना म्हणाले.
वर्षावासाचा समारोप समारंभासाठीची मानवंदना या ठिकाणी आमचे सैनिक देणार आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वांचे मी आभार अशासाठी मानेल की या वर्षावास कार्यक्रम पुणे जिल्हा आपलं तालुक्यात आणि शहरामध्ये अप्रतिमरित्या करण्यामध्ये आमच्या तालुक्याचं आणि शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व धम्मबंधूंचं फार मोठं कार्य आहे. आणि हे प्रबोधन इतकं झालंय की दौंड तालुका निश्चितपणे पुणे जिल्ह्यामध्ये अग्रसर राहील असं काम आमच्या दौंड तालुक्याने केलेलं आहे आणि ते करत राहू. आमच्या मातृसंस्थेची सेवा आम्ही आजन्म करू आणि संस्थेचं कार्य सगळी शिबिरं चांगली वाढवू आणि मोठमोठे मेळावे घेऊन संस्थेला उच्च दर्जाचं स्थान दौंड तालुक्यामध्ये निर्माण करून देऊ असं आश्वासन मी जिल्हाध्यक्षांना उपाध्यक्षांना देतो आणि आपण आला सर्वांचं स्वागत करून मी विचार संपवतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.